नमस्कार मंडळी, आज निघालोय कारंजाला, karanja लाड, वाशिम जिल्ह्यात कारंजा, जिथं नरसिंह सरस्वतींचा जन्म झाला. आज आपण त्यांचं जे जन्म ठिकाण आहे तिथं जाणार आहोत, ते पाहणार आहोत. त्याचसोबत मी कारंजामध्ये आता जे भक्तनिवास सुरू झालं आहे त्याची माहिती घेण्यासाठी चाललो आहे, ती माहिती पण आपण घेणार आहे. आणि मग तिथून जमलं तर मी माहूरगडला जाणार आहे. तर चला तर मग माझ्यासोबत पुणे ते कारंजा. मित्रांनो, आज आपण प्रवास करतोय ते समृद्धी महामार्गावरनं. या समृद्धी महामार्गावरनं मागच्या वेळेस जेव्हा मी प्रवास केला होता तो पुणे ते शिर्डी आणि शिर्डीमधून आम्ही शेगावला गेलो होतो. आणि त्यावेळेस मी आपल्याला या पुणे ते शेगावपर्यंतच्या समृद्धी महामार्गावरनं केलेल्या प्रवासाची माहिती दिली होती. त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये मी समृद्धी महामार्गाबद्दल फारसं न सांगता आपल्याला karanja लाड याच्या संदर्भात माहिती द्यायचा प्रयत्न करतो. पुण्यापासून साधारण पावणे सहाशे किलोमीटर अंतरावरती असलेलं वाशिम जिल्ह्यातलं karanja लाड हे शहर खूप पौराणिक आणि ऐतिहासिक आहे. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण नरसोबाची वाडी, औदुंबर, गाणगापूर येथे श्री नृसिंह सरस्वतींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जातो. ही खूप मोठी आणि जागृत स्थान आहे, कारण इथं नृसिंह सरस्वतींचं वास्तव्य होतं. पण श्री क्षेत्र कारंजा हे त्यांचं जन्मस्थान आहे, इथं त्यांचा जन्म झाला होता आणि या स्थानाला पण एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा मंदिराचा संपूर्ण परिसर लोकवस्तीमध्ये आहे आणि त्यामुळेच इथे येताना थोड्या छोट्या आणि चिंचोळ्या रस्त्यातून आपण मंदिरापर्यंत येतो. हे मंदिर पण एका छोट्या पण सुटसुटीत अशा जागेमध्ये उभारलेलं आहे. इथं प्रवेश करताच समोरच एक मोठा आपल्याला सभामंडप दिसतो आणि या सभामंडपाच्या समोरच आपल्याला गुरुमंदिर हे पाहायला मिळतं. पाच एक पायऱ्या चढून आपण जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा गुरुमंदिरातील गाभाऱ्यामध्ये आपल्याला खूप सुबक सुंदर अशी श्री नृसिंह सरस्वती यांची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. त्याचसोबत तिथं त्यांच्या पादुकांचंही आपण दर्शन घेऊ शकतो. मित्रांनो, गुरुमंदिरातून बाहेर येताच आपल्याला समोरच दिसतो तो हा भव्य असा हा मंडप. या मंडपाचा प्रामुख्यानं वापर उत्सव काळात होतो, जेव्हा इथं अनेक सांस्कृतिक असे कार्यक्रम सादर होतात. याच मंडपाच्या डाव्या हाताला म्हणजे सुरुवातीलाच एक पुस्तकालय आणि ह्या पुस्तकालयामध्ये आपल्याला श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनावर आधारित घटनांचे आणि इतर साहित्य आपल्याला इथं पाहायला मिळतं.
आणि या पुस्तकालयाच्या बाहेरच आपल्याला जर इथं सोवळी विकत घ्यायची असतील तर ती पण इथं उपलब्ध आहेत. आणि याच्या समोरच्याच बाजूला देणगी कक्ष आहे. जे कोण भाविक इथं संस्थानाला देणगी द्यायची ज्यांची इच्छा असेल त्यासाठीचं इथं एक कक्ष उभारण्यात आला आहे आणि त्याची इथं माहिती पण देण्यात आलेली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण कारंजामध्ये आलोय. karanja लाड नरसिंह सरस्वतींचं जे जन्मस्थान आहे. आज येण्याचं कारण असं आहे की आपल्याला मागच्या व्लॉगमध्ये मला आपल्या सगळ्यांनी विचारलं की आता तिथं जे नवीन भक्तनिवास झाले त्याची माहिती द्या, येणारे उत्सव काय आहेत त्याची माहिती द्या. आणि आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी आज karanja लाडमध्ये आलोय आणि इथली सगळी माहिती घेण्यासाठी आज इथं मंदिराचे जे विश्वस्त आहेत निलेश घुडे दादा, दादा स्वतः भेटलेत आणि आज आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडनंच ही माहिती घेऊया. चला तर मग दादांची भेट घेऊया.
नमस्कार नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दत्तांचे दुसरे अवतार म्हणून ओळखले जातात. महाराजांचं जन्मस्थान म्हणून हे karanja गाव प्रसिद्ध आहे. इथे मंदिरात अनेक भक्त दुरून दुरून येतात. राहण्याची आणि प्रसादाची उत्तम व्यवस्था मंदिर संस्थांकडून आपल्या इथे केली जाते. जवळपास चाळीस रूम आपल्याकडे आहेत. दहा रूम ए सी आणि तीस रूम नॉन ए सी स्वरूपात आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि दुपारी बारा ते अडीच वाजेपर्यंत महाप्रसादाची व्यवस्था असते. जवळपास रोजचे दोन ते अडीच हजार भक्त प्रसाद घेऊन तृप्त होतात. इथे दरवर्षी महाराजांचा जन्म उत्सव, शैलगमन उत्सव हा साजरा केला जातो. माघ वैद्य प्र द्वितीया, पौषशुद्ध द्वितीया ते माघ वैद्य प्रतिपदा या पंचेचाळीस दिवसाच्या कालखंडात हा उत्सव घेतला जातो. अनेक मोठे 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 कलाकार अजितजी कडकडे पासून सगळे इथे सेवा द्यायला येतात. बाबा महाराज तराणेकर, निठुरकर महाराज असे अनेक संत मंडळीसुद्धा इथे सेवा द्यायला दरवर्षी येतात.
बरेच भक्त पुण्या मुंबईकडनं जे येतात त्यांना इथं भक्तनिवासात रात्री इथं मुक्काम करायची इच्छा असते, तर त्यासाठी आपली काय प्र प्रक्रिया आहे? म्हणजे जर ज्यांना इथं यायचं असेल, राहायचं असेल तर त्याची ऑनलाईन किंवा फोनवर बुकिंग अशी काही व्यवस्था आपण करू शकतो का?
मंदिर संस्थांचा फोन नंबर आहे. ऑनलाईन आपण बुकिंग घेत नाही, कारण बरेच भक्त मंडळी येतात, पण चाळीस रूम्सच आमच्याकडे अवेलेबल असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचं ऑनलाईन बुकिंग न घेता इथे आल्यानंतर आम्ही त्यांची व्यवस्था करतो. तसा जर नसेल तर जनरल हॉलसुद्धा आमच्याकडे दोन आहेत, तिथेसुद्धा आम्ही भक्तांची व्यवस्था करू शकतो. त्याच्यामुळे इथे आलेल्या भक्तांना वापस जाऊ देत नाही महाराज, एवढीच आमची तळमळ असते. संपर्क नंबर समोर लिहिलेला आहे, तो आपण घेऊ शकतो,
बरं, आणि तिथं येण्यापूर्वी विचारपूस करू शकतात.
करू शकतो. संपूर्ण माहिती तुम्हाला दिल्या जाईल.
जेव्हा महाराजांचा शैलगमन उत्सव होतो तेव्हा अनेक विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम आपण राबवले जातात. जसे की वैद्यकीय शिबिर, मोठे मोठे डॉक्टर्स लोक इथे येऊन दर शनिवार रविवार आपण इथे कॅम्प घेत असतो. जसे की नागपूरचे Aparajit doctor orthopaedic surgeon, doctor Savdekar Amravati, असे अनेक डॉक्टर अभ्यंकर औरंगाबादचे, असे अनेक मोठे मोठे डॉक्टर्स आपल्या इथे सेवा द्यायला तत्पर असतात. आणि दर उन्हाळ्यात आपण संस्थांतर्फे अनेक गावांना पाणीपुरव पाणीपुरवठासुद्धा केला जातो. आणि अशा अनेक ठिकाणी संस्थान मदत करतं. जसं की कोविड काळात पूर्ण गाव बंद असताना संस्थांतर्फे रोजचे पाचशे ते पा हजार डब्बे आम्ही घरपोच लोकांना ग पोचवून दिले.
पोचून.
अशा अनेक कार्यात आमच्यासोबत समाजसेवक जोडल्या गेले आहेत. जसे की आमच्यासोबत हे बसले आहेत श्रीपादजी कुलते, यांनीसुद्धा जबाबदारी ती घेतली होती. पूर्णपणे हजार डब्यांची जबाबदारी त्यांनी त्यावेळेस पार पाडली होती. महाराजांचा जन्मोत्सव माघ पौष शुद्ध द्वितीया म्हणजे यावर्षी एक जानेवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत होणार आहे. तरी सर्व भक्तांनी या पंचेचाळीस दिवसात, मंदिर चोवीस तास उघडं असतं, या पंचेचाळीस दिवसात सर्व भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी कळकळून विनंती करतो.
सर्व भक्तांना आदराची विनंती आहे. महाराजांचं जन्मस्थान आहे, तरी प्रत्येकाने येऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ज्या भक्तांना याची माहिती नाही आहे त्यांना ही माहिती उपलब्ध व्हावी. गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त. मित्रांनो, आता आपण माहिती घेऊया त्या इथल्या भक्तनिवासाची आणि जे प्रसादालय, जे अन्नछत्र आहे त्याची माहिती घेऊया. इथे एक चांगली गोष्ट अशी आहे की आपल्यासोबत जर घरात वयोवृद्ध व्यक्ती असतील आणि त्यांना जर इथे यायचं असेल तर इथं लिफ्टची पण सोय आहे. चार मजली असलेली ही इमारत, याच्या पहिल्या मजल्यावरती प्रसादालय आहे आणि त्याच्या वरच्या भागांमध्ये निवास व्यवस्था करण्यात आलेली आहे.
इमारतीच्या पहिल्या मजल्यावरती आहे भव्य असं हे अन्नछत्र.
हॉल आहे,
अच्छा,
प्रसादाचा हॉल आहे.
आता किती वाजता असतो प्रसादाचा?
आरती असते सव्वा बाराला, नंतर साडेबाराला प्रसाद चालू होतो.
सव्वा बारा. हां, स बरं
साडेबारा ते दोन अडीच तीन वाजेपर्यंत प्रसाद चालतो.
बरं
रोज पाचशे लोक, पाच सहाशे सातशे लोक प्रसाद घेतात.
सातशे लोक. आणि हे एक वेळचंच आहे, दुपारचंच.
दुपारा संध्याकाळी पण असतो भक्तांना. हां, संध्याकाळी असतो नऊ वाजता.
संध्याकाळी पण असतो का? म्हणजे दोन वेळचं आहे, म्हणजे बघ प्रसाद दोन वेळचा असतो.
हो, प्रसाद दोन वेळचा प्रसाद आहे.
याच इमारतीच्या वरच्या मजल्यावरती म्हणजे दुसऱ्या मजल्यावरती अजून एक अन्नछत्राची अतिरिक्त अशी व्यवस्था करून ठेवण्यात आली आहे. आणि या प्रसादालयाचा वापर उत्सव काळात प्रामुख्यानं होतो, जेव्हा इथं भाविकांची गर्दी जास्त असते. आणि तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावरती निवासाची व्यवस्था आहे.
दहा खोल्या आहेत. बरं.
आणि यामध्ये म्हणजे किती जणांचा समावेश होऊ शकतो एका खोलीत किंवा कसं?
एका खोलीत तसं दोन बेड आहे सफिशियंट, दोन बेड आहे आणि दोन वगैरे एक्स्ट्रा वगैरे घेऊन, गादी वगैरे घेऊन दोन हे चार जण.
बर, चार जण राहू शकतात. अच्छा. तर म्हणजे याचे आपण चार्जेस किंवा पैसे कसे आकारतो?
त्याचे चार्जेस आहे नॉन ए सीचे चारशे रुपये, ए सीचे एक हजार रुपये.
हं. ही नॉन ए सी आहे ना?
ही नॉन ए सी आहे.
अच्छा. आणि ए सी वरती.
हां, ए ए सी चौथ्या माळ्यावर.
बरं,
हां, आणि व्ही आय पी रूम जे आहेत त्यांचे पंधराशे रुपये.
मला दाखवाल ते पण?
हो, व्ही आय पी रूम वगैरे.
हां हां, बघूया ना. V I P room. अच्छा, ओके. ए सी आहे आणि याच्यातलं हे वॉशरूम. यात तीन ते चार जण आरामात राहू शकतात. मंडळी, भक्तनिवासाची आणि भोजन व्यवस्था जी आहे त्याची आपण माहिती घेतली आहे. आता मी इथून पुन्हा खाली श्री निलेश गुडे यांच्या कार्यालयात जातोय आणि त्यांच्याकडनं मला माहिती घ्यायची आहे ती श्री नृसिंह सरस्वती यांचं जे जन्मस्थान आहे, तो जो वाडा आहे त्या संदर्भातली.
बरं बरं. हां, पहिले जन्मस्थानाची माहिती सांगतो.
हां.
जन्मस्थान आमच्या खापर बंधुबांनी विकत घेतला आहे, रामचंद्र गुढे.
बर.
तो जवळपास तीनशे वर्षापूर्वी आम्ही वाडा विकत घेतला. महाराजांची पूर्वज तिथे राहायचे, नगरनाईक काळे, त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही आमच्या पूर्वजांनी हा विकत घेतला वाडा.
बर.
सतराशे रुपयाचा त्या काळात विकत घेतला आहे वाडा आणि भूताटकीचा वाडा म्हणून तो विकत घेतला गेला होता. तिथे आम्हाला चालण्याचे आवाज, आंघोळीचे आवाज, मंत्राचे आवाज, कोणी दिसायचं गुप्त होऊन जायचं, म्हणून भूताटकीचा वाडा म्हणून तो आमच्या पंजोबांचा, खापर पंजोबांचा विश्वास नव्हता या गोष्टींवर. परंतु आम्हालासुद्धा तिथे असे अनुभव आले की तिथे आम्ही घाबरायला लागलो. मग तो वाडा पूर्णपणे आम्ही बंद करून त्या वाड्याच्या बाहेर आम्ही इकडे मंदिराच्या मागे आणि वाड्याच्या बाहेर असं मध्ये घर बांधलं. मंदिर म्हणजे इथे पोकळ पटांगण होतं.
अच्छा.
तर तिथे आम्ही वाडा बांधल्यानंतर आमची एक पिढी गेली. नंतर टेंबेस्वामी एकोणीसशे दहा साली इथे आले. एकोणीसशे दहा साली आल्यानंतर गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे की कारंजाला जन्म झाला. विदर्भात कारंजे तीन आहेत. एक karanja घाडगे आहे नागपूरजवळ, एक karanja खेडेगाव आहे, एक karanja लाड, लाड म्हणून प्रसिद्ध होते इथे.
बर.
तर इथे बेंबळपाठ म्हणून एक आहे, तिथे दत्त मंदिर आहे, बाळा बजरंगबलीचं मंदिर आणि दत्त मंदिर जवळजवळ आहे. रामदास स्वामींनी स्थापना केली आहे त्या मंदिराची सुद्धा, मारुतीच्या. तर तिथे टेंबेस्वामी तिथे राहिले. टेंबेस्वामींनी तिथे राहिल्यानंतर इथे एक महाजन म्हणून कामाक्षा मंदिरात वहिवाटदार आहे, ते गावचे पाटील होते.
बर.
तर त्यांनी असे असे अनुभव या वाड्यात येतात म्हणून टेंबेस्वामींना सांगितलं. मग टेंबेस्वामींनी इथे आमच्या याच्यात आले तेव्हा आमचे पंजोबा होते नरहर पंत गुढे. नरहर पंतांना त्यांनी परमिशन मागितली की की आम्हाला इथे साधना करू द्या. तर नरहर पंतनी त्यांना सांगितलं की तुम्ही तिथे राहू शकता, बसू शकता, करू शकता. तर त्यांना तिथे साक्षात्कार झाला टेंबेस्वामींना की माझं जन्मस्थान हे आहे. महाराजांनी त्यांना साक्षात दृष्टांत दिले.
अरे बापरे.
त्याच्यानंतर मग आमची सगळी भीती गेली त्या वाड्यात राहायची.
अच्छा.
आणि मग नृसिंह सरस्वती म्हणून हे दत्तात्रयांचे अवतार आहे हे आम्हाला पहिल्यांदा कळालं. तिथे एक आम्ही जेव्हा वाडा घेतला होता, एक भिंत होती नुसती गंधानी गंधलेपन केलेली. तिथे आता आम्ही पादुका स्थापन केल्या.
बर. बर.
तर पादुका स्थापन केल्या म्हणजे तिथे गंधलेपन नुसतं आम्ही नरसिंहाची भिंत म्हणून ती प्रसिद्ध होती.
बर.
आम्ही एक पुजारी ठेवला होता आमच्या पूर्वजांनी, आणि त्या भिंतीची पूजा करून तो खाली येऊन जायचा.
हां.
ती नरसिंहाची भिंत म्हणजे आम्हाला असं वाटलं की नरसिंह नरसिंह हे आपले विष्णूचे अवतार, त्यांचं काहीतरी असेल म्हणून आम्ही ती पूजा करायला लागलो.
अच्छा. हां. बरोबर.
पण त्या वाड्यात आम्हाला सुद्धा, आमच्या आजीला सुद्धा असा अनुभव आला की एक मोठं गेट होतं, त्या गेटमध्ये असं एक भिकारी आला. भिकारी पु भिक्षा मागायला आला, पण आमचे पंजोबा म्हणे अरे तुझे कपडे चांगले आहेत, त्याला शिवीगाळ झाली त्या माणसाला.
बर.
आजी आली आमची पुष्पलता घुडे, तिने त्याला भिक्षा वाढली. तो सरळ भिकारी आतमध्ये आला आणि जिथे जन्मस्थान होतं तिथे त्या सरळ त्या खोलीत चालला गेला. तर तिथे आम्ही चोर घुसला चोर घुसला म्हणून त्याचे लोक मागे लागले, तर तिथे जाऊन तो अदृश्य झाला.
अरे
एक चोर लादणीमध्ये राहिला. तो वाडा तीन मजलेवर आहे, तीन मजले जमिनीच्या खाली आहे, तीन मजले.
तीन मजले.
एक चोर त्या खोलीत राहिला लादणीमध्ये.
बर.
त्या लादणीमध्ये त्याला मुलगा झाला. तिथे होतं आमचं सोनं. हे प्रत्यक्ष पाहिलेला घटना आहे.
हो बरोबर आहे.
तर त्या चोराला तिथे चोरी करायची होती, पण तेव्हा त्याला हात लावला की तो आंधळा व्हायचा. त्याच्यानंतर त्याला पोरगा झाला त्याच्या त्या पोराच्या रडण्याच्या आवाजाने आम्ही तिथे पाहायला गेलो तर ते लक्षात आलं की अरे हा इथे राहतो. त्याला आम्ही सगळ्यांनी विचारलं, अरे का रे बाबा तू इथे कसा? मी इथे सोनं चोरी करायला आलो म्हणे, पण मी याला हात लावला की मी आंधळा व्हायचो.
हां.
मग तू राहिला कसा, तू जगला कसा?
असं त्यानं कबूल केलं.
हा, आमच्याजवळ सगळं ते पुस्तक आहे वाड्याचं, अनुभव आहे लोकांचे.
हां. बर.
तू जगला कसा? तुमच्या घरात, आमच्या घरात पन्नास लोक होते, मोठं कुटुंब होतं.
बरोबर.
तर तुमच्या घरचं आम्ही अन्न घ्यायचो रात्री आणि मस्त जायचो, मस्त आमचे दिवस चालले. तसेच लहान मुलं म्हणजे माझ्या आजोबा रिस्टीप वगैरे खेळायची, लपाछपी.
हां.
त्यात आमची एक आजोबांचे आतेभाऊ मुलमुले म्हणून होते. कणगी राहायची की नाही कणगी, धान्य साठवायची कणगी, त्याच्यामध्ये ते लपायला गेले, त्यात एक ध्यानस्थ माणूस दिसला.
हां.
तेव्हा तो सांगायला आला, म्हणजे माझ्या आजोबांचे आतेभाऊ मुलमुले म्हणून, तिथे कोणीतरी बसला, तिथे सगळेजण पाहायला गेले, तिथे माणूस अदृश्य होता, तिथे कोणीच नव्हतं.
त्याच्यातून.
जो पुजारी तिथे पूजा करायचा, जेव्हा त्यांनी तो गंधलेपन करताना तिथे एक ध्यानस्थ माणूस दिसले, भगवे कपडे आणि हे तेजपुंज बटूसारखे.
बर.
तो घाबरत घाबरत आला एकदम आमच्या पायऱ्या, ज्या जिन्याच्या पायऱ्यात एक पायरी दीड फुटाची दगडांची, सातशे वर्षापूर्वीचा वाडा आहे मोठ्या मोठ्या, त्याच्यावरून तो पडत आला, बेशुद्ध झाला, दुसरा पुजारी लावला.
अच्छा.
असे बरेच अनुभव त्या वाड्यात. सातशे पंचवीसावा वाढदिवस आता होईल महाराजांचा.
अच्छा.
एकोणीसशे दहा साली टेंबे टेंबे स्वामी इथे आले.
हां.
त्यांनी मंदिरासाठी ती जागा मागितली, परंतु ती जागा देण्यात न येता आम्ही ती मंदिराच्या समोरची जागाही मोकळं पटांगण दिलं.
अच्छा.
त्याच्यानंतर टेंबे स्वामींचं येणं इथे झालं नाही. मग ब्रह्मानंद सरस्वती त्यांना भेटले, जे मंदिरात बाजूला आहे, त्यांची मूर्ती लागली ठेवली आहे तिथे.
अच्छा. बर. हो हो.
तर ब्रह्मानंदांनी ती जागा आम्हाला मागितली होती, ती जागा न देता पंजोबांनी आम्हाला मंदिराला ही जागा दिली.
ही जागा आली.
आणि इथे मूर्ती कशी करायची बुवा, तर ते असं ठरलं होतं.
अच्छा. हां.
तर एक मुंबईचे ख्रिश्चन होते, त्यांचे शिष्य मूर्ती चित्रकार, आणि एक त्यांचे अजून एक दुसरे शिष्य होते, त्यांचे नावं माझ्या लक्षात नाही आहे.
बर.
दोघं जण शिष्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्हाला जसं वाटेल तसं चित्र तुम्ही महाराजांचं काढा आणि सहा महिन्यांनी या दिवशी इथे या.
हां. बर.
तर दोघांच्या स्वप्नात महाराज आले, मला नीट बघा. आणि आणि सहा महिने एकमेकाला भेटायचं नव्हतं त्यांनी. त्या स्वप्नामध्ये महाराजांनी त्यांना दर्शन दिलं आणि दोघांनी ते चित्र काढलं, ते सेम टू सेम होतं आणि त्यानुसार ही बालस्वरूपातली मूर्ती तयार झाली.
अच्छा. ही जी आत्ता मूर्ती आहे बालस्वरूपातली, आणि हेच
ही जयपूरवरून आणलेली,
ही माहिती खूप महत्वाची होती.
चेहरा, आणि हा चेहरा दोन्ही चित्रकारांना दृष्टांत दाखवला त्यांनी,
दृष्टांत दिला महाराजांनी.
दोघे वेगवेगळे कधीच एकमेकांना भेटले नाही.
आणि सहा महिन्यानं आले तेव्हा चित्र एकसारखंच होतं.
सहा महिन्यांनी चित्र सेम टू सेम निघालं. मग ती जयपूरवरून मूर्ती आणली.
अच्छा, जयपूरवरनं केले
मग पूर्ण वाजत गाजत पूर्ण नगरातून आपण प्रदक्षिणा करून मग मूर्तीची स्थापना एकोणीसशे चौतीस साली केली.
याची प्रचिती खूप लोकांना इतकी आलेली आहे.
चौतीस साली.
एकोणीसशे चौतीस.
याची प्रचिती
आता आपण आलोय त्या वाड्यामध्ये जिथं श्री नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला होता.
बाहेर निघतात.
आणि सगळे एकमेकांना जोडलेले आहेत का?
सगळे एकमेकांना जोडलेले आहे. आणि हे पूर्वी मुघलांचं शासन होतं, मग अतिक्रमण आक्रमण जर झालं तर मग सुरक्षिततेसाठी याचे पूर्ण अंडरग्राऊंड रस भुयारी मार्ग आहे याला.
हां हां अच्छा, भुयारी मार्ग केलेला आहे. बापरे, मग आत्ताही वापर होतो त्या म्हणजे त्या.
नाही, आता त्याच्यात ऑक्सिजन गॅसेस याची कमी आहे, त्याच्यामुळं तो वापर होत नाही आता त्याच्यात, त्याचं प्रॉपर हे राहिलेलं नाही आता.
अच्छा, बर, अच्छा,
हे जन्मस्थान सातशे वर्षाचा याचा इतिहास आहे टोटल.
सातशे वर्ष जुनी वास्तू.
हा, आणि ॲज it is आहे, याचं पावित्र्य तसंच कायम ठेवलं जसं पुरातन होतं तसं.
मित्रांनो, हा जो जिना आहे, लोखंडी जिना, हा आत्ता काही वर्षांपूर्वी बांधण्यात आलाय, जेव्हापासून इथं भाविक वाड्यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींचं जन्मस्थान पाहण्यासाठी यायला लागले. आपण हा जिना चढून जसं वरती येतो तसं डाव्या हाताला ही खोली दिसते. एक सर्वसामान्य वाड्यातली जशी खोली असते तशीच ही खोली आहे. या खोलीमध्ये प्रवेश करताच समोर आपल्याला एका खांबावरती श्री टेंबे स्वामींची प्रतिमा दिसते आणि त्याच खांबाला लागून खाली अगदी शेवटी आपल्याला श्री नृसिंह सरस्वतींची एक सुंदर अशी ही प्रतिमा दिसते. ही जी भिंत आहे मित्रांनो, हे ते स्थान आहे जिथं श्री नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला होता ह्या जागेमध्ये. आणि इथून जेव्हा आपण बाहेर येतो, आतल्या खोलीत येतो, तेव्हा आपल्याला हे तैलचित्र दिसतं. ज्या तैलचित्रामध्ये त्या खोलीचं हुबेहूब रेखाटन करण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, हा त्या भिंतीचा म्हणजे जुन्या वाड्यातील भिंतीचा फोटो आहे ज्याच्यावरती गंधलेपन होत असे.
याला ओतून जेव्हा तुला आठवण आली तर गंध शिंपड मी प्रगट होईल.
इथं असं सांगितलं जातं की श्री नृसिंह सरस्वतींनी या घरातून निघताना आईला एक वचन दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आई, जेव्हा तुला माझी आठवण येईल त्यावेळेस तुझ्या भिंतीवर गंध शिंपडत जा, तुला त्यामध्ये माझं दर्शन होईल.
खूप सुंदर असं लाकडी आणि कोरीव काम असलेली ही इमारत सातशे वर्ष जुनी आहे हे आपल्याला खरंच विश्वास बसणार नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे या गुढे परिवारानं आजपर्यंत या वास्तूची खूप छान अशी निगा राखलेली आहे. आपण पुन्हा त्या खोलीत येतो जिथं श्री नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला आणि या खोलीमध्ये एका भिंतीवरती श्रीपाद श्रीवल्लभांची माहिती, त्यानंतर श्री नृसिंह सरस्वती यांची माहिती आणि त्यानंतर अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची माहिती इथं आपल्याला वाचायला मिळते. मंडळी, एव्हाना आता साधारण साडेबारा वाजत आले होते आणि आरतीची वेळ झाली, म्हणून मग मी पुन्हा गुरुमंदिरात यायचा निर्णय घेतला.
मी पण आरतीमध्ये सहभागी झालो आणि थोड्याच वेळानंतर आरती समाप्त झाल्यावरती इथं तीर्थ वाटपाचा एक कार्यक्रम असतो. तीर्थ घेतल्यानंतर गुरुमंदिराच्या समोरच असलेल्या इमारतीमध्ये आपल्याला महाप्रसाद मिळतो आणि त्यासाठी इथं महाप्रसादाचे पास दिले जातात. आणि मग इथून असं आपण वरच्या मजल्यावरती जातो जिथं ते प्रसादालय आहे. नामस्मरण करत करत मी पण आपला प्रसाद घेतला आणि मग थोड्याच वेळात मी तिथून बाहेर पडलो. मी पुन्हा मंदिरात आलो कारण इथली अजून एक माहिती आपल्याला द्यायची होती. मित्रांनो, आपण जर इथं पारायणासाठी येणार असाल, पारायण करणार असाल तर त्यासाठी पण इथे एक विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. गुरुमंदिरातील उजव्या बाजूच्या इमारतीमध्ये एक भव्य प्रशस्त असा हा पारायणासाठीचा हॉल तयार करण्यात आला आहे, जेणेकरून इथं पारायणासाठी सप्ताहासाठी येणारी मंडळी अगदी व्यवस्थित शांतपणे त्यांचं पारायण पूर्ण करू शकतात. तर अशी होती आजची ही माहिती श्री क्षेत्र karanja लाड येथील श्री नृसिंह सरस्वती यांच्या जन्मस्थानाची, इथं असलेल्या गुरुमंदिराची आणि त्याचसोबत इथं आता जे भक्तनिवास सुरू झालेला आहे त्याची. मंडळी, आपल्याला जर मी ही दिलेली माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया पुढच्या भागात श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी. Till then, stay happy, stay connected. Thank you.